जेवण आलंय.
पण अर्धा चालला.
ही पुतणी आहे.
अशी आमची सगळ्यांची रॉयल फॅमिली आहे.
आरती पण मिळाली आम्हाला, मस्त वाटतंय. चल काय मुरडता,
रत्नागिरी हा दुसरा स्वर्ग आहे.
पहिल्यासारखं सिंधुदुर्ग आहे. कुठे चाललो आपण?
कणकवली.
कणकवली गावी चाललोय
कशाला चाललोय गावी? देवदर्शनाला.
देवदर्शनाला.
पण आम्ही आधी रत्नागिरीला स्टॉप घेणार आहे, दादाकडे जाणार.
दादाकडे जाणार आहे, मंगेश दादाकडे. नंतर मग तिकडून आहे अजून दोन ठिकाणी जायचं आहे, नंतर मग घरी जायचं.
मग
मगाशी सांगितलं तसं प्रमाणे आम्ही चाललो आता घरी गावी. 5 वाजता आम्ही निघालेलो कामोठ्यामधून, म्हणजे माझ्या घरून. सो आता आम्ही खेडजवळ आहे, 9:30 झालेत, खेडजवळ आहे आम्ही आता.
9:30 झाले आहेत.
आणि इकडे जेवायला थांबलोय. हे आहे हॉटेल माजलेकर.
माजलेकर. हे दिवेशच्या पप्पांनी सजेस्ट केलेलं आहे,
नाही, आम्ही इथेच जेवतो नेहमी.
म्हणून त्यांनी सजेस्ट केलं ना.
नॉनव्हेज खूप भारी भेटते. रात्री इतकं काय दाखवता नाही आलं, त्यामुळे दाखवलं नाही. आम्ही थांबलो होतो मानगावला पण थांबलो होतो बाजारपेठेमध्ये. आज अजिबात गर्दी नव्हती, किती बरं वाटलं बघायला.
हा रस्ता फुल खाली.
सो रस्ता पूर्ण खाली आहे, मस्त वाटलं. सो आता आम्ही आलो आहे इथे खेडजवळ. आता रत्नागिरीला मे बी दाखवत आहे आम्हाला,
खेडचं पुढचं गाव माझं आहे चिपळूण, जिथे मला जाता नाही येणार आता.
कारण घरी तिच्या कोणीच नाही.
हा,
आम्ही चाललोय मग माझ्या दादाच्या घरी रत्नागिरीला. तिकडे मला हा आता जोपर्यंत जेवत नव्हतो तोपर्यंत 12:15चा टाइम दाखवत होता.
दादाच्या घरी आधी जाणार आहे.
इथे किती वेळ लागतोय माहिती नाही. मग तसं आम्ही पोचणार. नंतर मग सकाळी उठून दुसरीकडे जायचं आहे पाया पडण्यासाठी वगैरे. सो भेटू, दाखवू हळू, सस्पेन्स थोडासा.
आम्ही दाखवू हळूहळू आम्ही कुठे कुठे जाणार आहे ते. सस्पेन्स. चलो.
हां, तर आम्ही आता व्हेज कोल्हापुरी आणि एक पनीर टिक्का मसाला मागवलाय, भाकऱ्या आणि चपात्या असं मागवलंय. बघू आता. आम्ही नॉनव्हेज खाल्लं इथे, व्हेज जास्त मी खाल्लेलं नाहीये, पण भारीच असतं.
तुझा आवाज तिथे पोहोचत पण नसेल.
पोचणार. माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये काय एक फिल्टर आहे, त्याच्याने
अरे हा, ठीक आहे,
मी फक्त माझाच आवाज येणार, पाठचा आवाज येणार नाही.
ओके. आता थंड हवा आली बघ.
सो आल्यावरती टेस्ट सांगतो. खरा पंखा लावलाय.
ठीक आहे.
जेवण आलंय
आणि आम्ही व्हेजिटेरियन झालोय, त्यामुळे आम्ही मागवलं आहे व्हेज.
दिसायला. सांगितलं आपण ऑर्डर ऑलरेडी.
त्यामध्ये हे काय आहे?
हे पनीर टिक्का मसाला आणि हा व्हेज
पनीर आहे याच्यामध्ये. पनीर आहे का? पनीर टिक्का आहे ना, एक आहे.
आहे आहे ठीक आहे. आणि हा व्हेज कोल्हापुरी आहे.
हा, पनीर आणि ते व्हेज कोल्हापूर.
दिसायला छान दिसतंय, तर पटकन खातो आणि टेस्ट सांगतो. खा.
नाही, मी घेतला पनीर. नको.
पनीर नाही खाते.
चांगलं आहे.
व्हेज कोल्हापुरी चांगले आवडले. आता पनीर खाते.
पनीर दिसतच नाहीये.
पनीर घेतलं नाही मी, पनीरची ग्रेव्ही खाते.
<laughs> पनीरची ग्रेव्ही खाते का? चांगले.
एवढं तोंडावर काय खायला.
आता मी खातो.
Hello, good morning. काल आम्ही रात्री खूप लेट पोचलो इकडे, त्यामुळे आम्हाला काही दाखवता नाही आलं इकडे. तर आम्ही आता चाललो आहे गणपतीपुळ्याला आणि पहिलं तरी तिथेच जाणार आहे. पुढे तिथून मग कुठे जाणार आहे ते आम्हाला माहीत नाही आहे सध्या तरी.
काय सद्गुरू,
तर बघू आता गणपतीपुळ्याला पोचल्यावर दाखवते.
तर आम्ही आहोत रत्नागिरीत.
पहिलं गणपतीपुळे,
थांब. काय? हा, पहिले गणपतीपुळ्याला चाललोय, नंतर बघू पुढे 2-3 ठिकाणी.
नंतर बघू पुढे. दिवेश जिथे नेईल तिकडे आम्ही जाणार. तर दिवेश मला फिरवणार आहे ना, त्यामुळे let's see.
काय करतोय? फुल पण अर्धा चालत
बघ ना, अर्धच दिलं, पूर्ण फुल दे.
घे, पूर्ण घे.
ठेव फुलं देवाकडे ठेव, तिथे गणपतीकडे काढ एक बस.
ते पूर्ण उचला ना.
चल.
मोरया.
सगळ्यांचेच व्हिडिओ कर. पहिला गेटच काढायचं होतं.
काढली ना?
काली.
तो प्लॅनमध्ये थोडासा चेंज आहे.
हा,
दादा आम्हाला अजून एका मंदिरात घेऊन आलाय. महालक्ष्मी देवीचंच मंदिर आहे पोमेंडीमधलं, पोमेंडीमध्ये, पोमेंडी खुर्दमध्ये, रत्नागिरीमध्ये.
रत्नागिरीमध्ये. रत्नागिरी कुठे? पोमेंडी खुर्द.
सो असं बघू शकता, कोणीच नाही, आम्हीच आहे फक्त. आणि हे मंदिर आहे.
आणि मी आहे.
तोपर्यंत व्हिडिओ करा.
कोणती काढते इथं? हे महालक्ष्मीचं मंदिर आहे. हे महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि इथे सगळ्या देवदेवता स्थापित आहेत.
आणि ही माझी वहिनी आहे.
हा.
<laughs>
<laughs>
अजून
युट्यूबवर लागणार
अजून काय वहिनी, दादा सगळ्यांना दाखव.
तो दादा आहे, पप्पा आहेत, आई
आम्हाला पण दाखव.
आई आहे.
माझी, ही पुतणी आहे,
अशी आमची सगळ्यांची रॉयल फॅमिली आहे.
हा,
पुतणी आहे, हा पुतण्या आहे,
नाव सांग त्यांची.
श्रुती आणि वेदांत.
हा. आणि मी आहे.
ही हर्षद आहे. ते का
फुलं गोळा करते
फुलं गोळा करते कशासाठी?
देवाला वाहायला.
खालची.
नाही रे, देवाला वाहायला नाही, स्वतःवर उडवायला करते.
देवाला व्हायला फ्रेशवाली करणार. आता माझी एक व्हिडिओ कर चल. कर ना अशी उडवताना.
कुठली रीलवाली? हा, ह्याच्यातच करू.
नाही,
कामावरती नाही अरे ते पेपर पेपर
आलं कोणतरी तुझं.
आता आम्ही इकडनं निघालो आहे गणपतीपुळ्यासाठी. आता इथून किती वेळ लागेल तरी गणपतीपुळ्याला पोचायला?
अर्धा पाऊण तास लागेल.
अर्धा पाऊण तास. हो मस्त आहे. हे बघा मागे दिसत असेल. कुठे आहे रे? आम्ही आता पोहोचलोय गणपतीपुळ्याला.
पार्किंग मध्ये 2 मिनिटातच येणार.
पार्किंग मध्ये आहे म्हणजे.
बघ किती लोक आहेत.
गर्दी आहे, लाईन लावावी लागणार आहे आपल्याला.
सो आता आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलोय आणि लाईन मध्ये उभे आहे. आज रविवार आहे त्यामुळे खूप गर्दी आहे, पण बघू तरी पण पटापट चालली रांग पुढे.
पटापट चालली आहे, त्यामुळे वाटत नाही की जास्त वेळ आमच्या इकडे जायला असं वाटत तर नाही आहे. सो आता बघू किती वेळ लागतोय ते. ती माझी
जस्ट आता बाहेर पडलो दर्शन घेऊन. आरती पण मिळाली आम्हाला. कशी होती दर्शन? कसं झालं
समुद्राला जायचं.
बाप्पाची आरती मिळाली आम्हाला,
तुम्ही टाळा लावला नाही का गेट?
हा,
त्यामुळे थोडं चांगलं वाटलं,
दर्शन कसं झालं आपलं?
छान झालं.
झालं. नवीन नवरा बायकोंना लवकर घेतात, पण आम्ही रांगेतूनच घेतो.
पण आम्ही लाईन लावून आले. इथे मंदिराच्या बाजूला पूर्ण बाजारपेठ आहे, म्हणजे तुम्हाला काही शॉपिंग वगैरे करायचे तर
कोण नाही आमच्या घरात गोड कोणच नाही खात. हा खात नाही, ती खात नाही, ती खात नाही, फक्त नितेश.
इथे करू शकता.
हा काढ आमच्या.
इथे पूर्ण मागे पण असणार ना.
आरती करून बाहेर आलेलो आम्ही प्रसादासाठी, महाप्रसादासाठी. तो ते 12:30 वाजता चालू होतो, म्हणजे 12 वाजता चालू होतो आरतीनंतर. पण त्याला काय नको हा, तुम्हीच कायदा घ्यावा, कायदा घ्यावा तुम्ही.
काय नको,
बट निघालोय गणपतीपुळ्यामधून. आम्ही बाहेर आलो तर खूप जास्त म्हणजे आमचा महाप्रसाद घ्यायचा होता आम्हाला, म्हणजे महाप्रसादाची रांग एवढी मोठी होती, खूप मोठी रांग होती.
पण खूप मोठी लाईन होती, खूप मोठी लाईन.
सो आम्ही बोललो जाऊ दे, बाहेरच खातो काहीतरी. अजून तिथे अर्धा पाऊण तास लागला असता, एवढा वेळ आपल्याकडे नाही, पुढे जायचंय. सो आता
मग आम्ही इकडे सगळे लोक थोडं शॉपिंग साठी होते ते बघत होते, आणि हे मला बहिणींनी गिफ्ट दिलंय बांगड्या.
बांगड्या घेतल्या, मला काय नाही घेतलंय.
मुलांसाठी काही नसतं, कुठे पण जा, मुलींसाठी लेडीजसाठीच असतं. सो ते घेतलं. आता पुढे आता आम्ही इथे थोडंफार खाऊ काहीतरी आणि मग जेवायला जाऊ. सॉरी, जेवायला नाही, दुसऱ्या मंदिरात जाऊ. सो आता आम्ही आलोय जय विनायक मंदिरमध्ये, JWचा. सो JW नाही मानले.
मस्त आहे रे,
कसं आहे?
सुंदर आहे.
इथून मंदिर आहे. आहे ना जाऊचा गो.
गेलेलं ना.
काय बोलते?
काय नाही म्हटलं, मस्त मंदिर आहे. मी तर पहिल्यांदा बघितलं रत्नागिरीमध्ये असून सुद्धा. म्हणजे मी रत्नागिरीची तशी नाहीये प्रॉपर, चिपळूणची आहे, पण कधी या साईडला मी आली नव्हती. हे नवीन आहे का?
मी आलो नाही, जुनं झालं आता खूप वेळ. आम्ही आलो होतो एकदा, दोनदा आलो होतो कोस्टल रोडने. तेव्हा फर्स्ट टाइम बघितलं तेव्हा लॉक होतं. सेकंड टाइम आलो तेव्हा पण कोणीच नव्हतं, त्यामुळे मी आतमध्ये नाही आलो. मला वाटलं बंदच असेल. पण आता दादाला विचारलं चालू आहे का, तर तो बोला चालू आहे. आणि रील्स पण बघितले भरपूर. पण आम्ही रील्स बघायच्या आधीपासून मला माहिती होतं की ते मंदिर आहे, पण गेली जाता नाही आलं आम्हाला.
दाखव मंदिर.
मंदिर दाखवतो.
आणि हे पण दाखव.
फुले आहेत कुठे जास्त. छान आहे
इथून मस्त वाटेल. Wow, nice.
Architecture चांगलं बनवलं त्यांनी.
हो ना, काहीतरी वेगळं है ना.
आजूबाजूचा परिसर पण छान ठेवला आहे. ॲक्च्युली इकडे टाउनशिप आहे JWची, म्हणजे प्रॉपर त्यांनी एक टाउनशिप उभारली आहे. जसं गेस्ट हाऊसेस आहेत, रूम्स पण आहेत, शाळा कॉलेज पण आहे, तसंच काय नव्हतं म्हणून मंदिर पण आहे. वॉलपेपर छान वाटतोय ना आम्हाला असा फोटो काढला तर बघ
आणि मी अशी
मस्त वाटतोय फ्रेम. असं काहीसं मंदिर आहे. स्वस्तिक काढलंय, ओम आणि स्वस्तिक आहे, गावचं स्वस्तिक काढलंय, दिसत असेल.
स्वस्तिक आहे ना, गवताचं स्वस्तिक, ओम आणि स्वस्तिक आहे.
इथे बसायला पण छान केलंय पाटी, काय पाटी आहे ना, चिऱ्याचं केलंय,
कुठे? आणि गर्दी पण कमी आहे तसं बघायला गेलं तर.
कारण ज्ञात नाही कोणाला जास्त. पुढे आल्यावरती कुंड पण बनवलं एक छान तलाव छोटंसं.
हे सगळं नंतर बनवलेलं आहे, पण पारंपरिक टच द्यायचा थोडासा प्रयत्न आहे, पण भारी दिसतंय. चला आता पटपट दर्शन घेऊया, नंतर मग बाकीचं दाखवतो. चल, समोरून काहीसं असं दिसतंय. इथे पण त्यांनी मस्त बनवलंय, आर्किटेक्चर खूप छान बनवलंय. काय मुरडता. इथे हनुमानांची पण मूर्ती आहे. फोटो काढायचा आहे. हो, आमचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे मूर्ती खूप छान होती, म्हणजे मस्त प्रसन्न करणारी मूर्ती होती.
आतमध्ये बाप्पाची मूर्ती पण मस्त आहे एकदम.
बाप्पाची मूर्ती, तेच बोललो मी.
आम्ही आता लोक चाललो आहे नेक्स्ट कुठे?
आता पहिला जेवणार, भूक लागली आहे सगळ्यांना.
हा, भूक लागली सगळ्यांना.
नंतर मग पुढे पावसला जायचा विचार आहे, पण तिथून पावसला जायचं आहे. मग नंतर पुढे सांगतो गेल्यानंतर.
नंतर पुढचं आम्ही सस्पेन्स, कारण की ते आम्हालाच माहित नाही.
सस्पेन्स सस्पेन्स आम्हालाच नाही माहिती.
चलो. हे आम्हाला कृष्ण कमळ भेटलेलं आहे इकडे.
कृष्ण कमळ का कृष्ण फूल ते करेक्ट कोणाला माहिती असेल तर सांगा, चुकत असेल.
कृष्ण कमळ बोलले ते, बघ किती मस्त आहे. वा. हा प्लीज, जर आम्ही चुकलो असेल तर करेक्ट करा, बट कृष्ण कमळ असं सध्या तरी मला नाव माहिती आहे.
काल थांबले कशाला? फोटो काढायचा
<laughs>
इथे काढायचा असेल तर.
मम्मीच भारी आहे. तुला नाही काढायचा?
शो
नाही.
नाही झालं तुझे काढून. <laughs> जस्ट आमचा लंच झाला कम्प्लीट आणि आम्ही लोक एका हॉटेलमध्ये थांबलेलो. खूप सुंदर होतं तिकडचं जेवण. व्हेज हॉटेल होतं. दादाने आम्हाला दाखवलेलं, तिथेच थांबलेलो. लंच थोडा लेट झालाय आणि आता लंच करून आम्ही आलेलो आहे पावसला. स्वामी स्वरूपानंद महाराजांच्या मठामध्ये आलोय पावसला आणि आता आतमध्ये जातो. बाकीचे लोक पुढे गेलेत, आम्ही लोक जाऊन थोडा आशीर्वाद घेतो आणि तुम्हाला दाखवतो कसं आहे मठ. मी याच्या आधी पण आली आहे, कारण रत्नागिरीमध्येच येतं आणि हो, माझं गाव चिपळूण, सो आम्ही गणपतीपुळे, पावस सगळं खूप करून झालं आधी.
चालेल.
तर आम्ही तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो कसं आहे ते. ओके. द्वेषने चष्मा चेंज केलेला आहे. यो,
ऊन लागतंय.
ऊन लागतंय. आम्ही दोघं पण अंदमानवरनं जाऊन आलोय आणि काळे होऊन आलोय. <laughs> त्यामुळे
मी जास्त.
झालं.
त्यामुळे खूप काळे काळे दिसते दोघं पण. पण ठीक आहे, क्या कर सकते हैं. चलो.
चला.
शाळेच्या मुलांची ट्रिप. हो अहो ओ, हेच मगाशी हाक मारलेला आहे. सुंदर आहे ना हे? वाव, मला तर असं खूप आवडतं. स्वामी स्वरूपानंद जन्मगृह. कंदील बघ लावलाय, किती सुंदर. प्रॉपर घर आहे बघ गावचं. जन्मखोली. वाव. आतमध्ये मंदिरामध्ये ॲक्च्युली फोटो वगैरे काही अलाउड नाही आहे, त्यामुळे इथूनच मंदिर मठ.
आता निघालो इथून, निघतोय अजून. इथून परत रत्नागिरी, रत्नागिरीवरून लांजा, लांजावरून खेळवली, खेळवलीवरून तळे.
बापरे, इतना जाना है, इतना दूर जाना है.
इतना जाना है, इतना जाना है.
ओके,
नंतर मग तळायला बसते आपली मावशीकडे.
मावशीकडे बस. ओके ठीक आहे, हळूहळू दाखवतो,
बघू अजून काय दाखवता आलं तर दाखवू, नाही तर
नाहीतर एंड मी दाखवेन नंतर.
सरप्राईज, आम्ही आता बीचवरती आलोय.
सरप्राईज, पहिल्यांदा मी साडी नेसून, पहिल्यांदा साडी नेसून आले.
साडी नेसून बीचवरती आलो आणि मी पण कुर्ता घालून. सो हा आहे भाट्ये बीच.
आणि इकडची वाळू काळ्या कलरची आहे.
काळ्या कलरची, काळी नाही आहे तशी, पण
तिकडे तर अजून काळी होती, इथे जरा नॉर्मल तरी वाटते.
ती पाण्यातली आहे ना ती ही झाली.
हा
छान आहे समुद्र. आणि आता थोडासा सनसेट व्हायचा पण टाइम झालाय. स्वरूपानंद मंदिरामधून निघाल्यानंतर एक 10 किलोमीटर वरती आहे भाट्ये बीच. हा
उंटावर
कुठला उंटावरती?
उंटावर
उंट रत्नागिरीचा असेल तर बसेल मी. कसले रत्नागिरीचे वाळवंटातून आणलं त्यांका.
रत्नागिरीचेच आहेत, रत्नागिरीचेच उंट आहेत.
रत्नागिरीचे नाही ते आणलेले आहेत सगळे.
तर मस्त तो पडू आम्ही दोघं पण.
काय मग
आमच्या रत्नागिरीमध्ये उंटाची सफर पण तुम्ही करू शकता. पाहू शकता हे बीच किती सुंदर आहे.
हा
आमचं कोकण आणि त्यामध्ये आमची रत्नागिरी ही सगळ्यात सुंदर आहे. तुम्ही कधीही तुम्हाला जर कुठेही जावंसं वाटलं तर तुम्ही रत्नागिरीला व्हिजिट देऊ शकता, कारण रत्नागिरी हा दुसरा स्वर्ग आहे.
आणि आम्ही कसं शाळेत
पहिला सारखं सिंधुदुर्ग आहे,
कारण ते माझं माहेर आहे.
पहिला सिंधुदुर्ग आहे, नंतर रत्नागिरी आहे. सो हा अजून काही नक्की आहे.
नक्की या, नक्की या रत्नागिरीला.
भरपूर बीच आहेत, म्हणजे खूपच प्रमाणात.
खूप आहेत.
म्हणजे स्टार्ट तुम्ही कराल कोस्टल राईड, हा कोस्टल रूट जो स्टार्ट करा तिथून आम्ही आता जिथून आलो गणपतीपुळेपासून, त्याच्या अगोदर जयगड सोडल्यानंतर
हा, आम्ही आता सध्या एकाच ह्याच्यावर आलोय.
रस्त्याने चालता चालता आजूबाजूला सगळं समुद्र.
गणपतीपुळे, गणपतीपुळे झाला, नंतर काळबादेवी झाला, आरेवारे झाला, हे पूर्ण सगळे.
कोकण हा कॅलिफोर्निया आहे, कॅलिफोर्निया.
सो भरपूर बीच आहेत आणि सगळ्यात सगळे सुंदर आहे आणि क्लीन पण आहेत. तो येऊ शकता. हा हिरो, हा काय केस उडतात हा? हा? अरे अरे क्या वॉक आहे, लाजला पोरगा.
आठवलं? आठवलं का?
काय?
तू तिला हे कर.
Good morning.
Good morning.
तर आता आम्ही
काल आम्हाला काहीच दाखवता नाही आलं, आम्ही काल लेट पोचलो मावशीकडे आणि आज सकाळी पण लगेच निघालो मावशीकडून, त्यामुळे आम्हाला काहीच दाखवता नाही आलं, घर पण दाखवता नाही आलं. आणि आम्ही
होय, गेलं गेलं.
हां गेलो.